हे बघा, हे पहिल्यापासून आदरणीय पवार साहेबाला मानणारे सर्व घर आहे. परळी तसा विचार केला तर पवार साहेबावर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारी परळी आहे. कधीही भारतीय जनता पार्टीच्या विचाराची परळी नव्हती. काँग्रेस असेल किंवा ते पुन्हा त्याच्यानंतर राष्ट्रवादी असेल, यांना विचारावर प्रेम करणारी ही परळी शहर आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीसुद्धा विचार केला तर परळीमध्ये जी पिपाणीला काही मतं धरले, ग्रही पडलेले, तर दोन्हीचा जर विचार केला तर दोन्ही मिळून आपल्याला जवळपास पन्नास टक्के पन्नास टक्केच मतं झालेले. त्याच्यामुळं परळी ही पवार साहेबाच्या विचारावर काम करणारं शहर आहे आणि त्याच्या माध्यमातून आज दीपकरावजी देशमुख आणि त्यांनी आमच्या ताई दोघांचाही प्रवेश, पक्षप्रवेश झालेला आहे. पक्षामध्ये त्यांना निष्ठेनं काम करण्याची त्यांची खूप दिवसाची इच्छा होती, पण ते करत असताना योग्य वेळ आल्याशिवाय निर्णय होत नसतात. त्याच्यामुळे आज ही योग्य वेळ होती आणि त्यांनी तो निर्णय घेतलेला आणि त्यांचा आज स त्यांच्या सर्व कार्यकर्त्यासह अचानक रात्री आम्ही सांगितल्यामुळे त्यांना मुंबईला येताना थोडंसं कुणाला जास्त लोकांना घेत घेऊन येता आलं नाही. त्यांची इच्छा होती की परळीतच कार्यक्रम मोठा घेऊ. मी म्हणलं परळीत नंतर घेऊ, अगोदर एकदा प्राथमिक स्वरूपात तुमचा प्रवेश करून घ्या. आणि त्याच्यानंतर ते रात्री निघून आज इथं सकाळी नऊ वाजताच बोलवलेलं, त्यांचा नऊ वाजता प्रवेश झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी पक्षामध्ये त्यांचं welcome तर आम्ही केलंच, साहेबासोबत साहेबांनी स्वतः प्रवेश दिला आहे आणि पक्षामध्ये त्यांनी काम करून पक्षवाढीसाठी त्यांनी महत्त्वाची कामगिरी करतील आणि पक्षाची ताकद आणखी त्या परळी शहरामध्ये वाढवतील असा आम्हाला विश्वास आहे. त्याचबरोबर आता आमचे राज राजेश राजेश फड यांना सुद्धा प्रदेशची जबाबदारी दिलेली आहे. आमच्या आज महिलांच्या अध्यक्षसुद्धा बागवानताईंना महिलांच्या जिल्हाध्यक्षसुद्धा केलेल्या आहेत. असे दोन तीन विषय घेऊन आज साहेबांकडे मी होतो आणि साहेबांच्या परवानगीनं जिल्हाध्यक्ष असतील आमचे तिथल्यांच्या परवानगी इथं प्रदेशाध्यक्ष असतील आणि आदरणीय सुप्रियाताई यांच्या सर्वांच्या मान्यतेनं ही आज प्रवेशही झालेला आहे आणि नियुक्त्याही झालेल्या आहेत. त्याच्यामुळं मी पक्षाचे मी आभार मानणार आहे की पक्षानं या दोन्ही गोष्टी यांना प्रवेशही दिला आणि या दोघांना नियुक्ती पण दिलेली आहे.
यंदा ब- गड यंदा गड तुम्ही राखणार का परळी नगर परिषदेचा? कारण की तुमच्या बरोबर आता माजी नगराध्यक्ष सुद्धा आलेत, परंतु धनंजय मुंडेंची ताकद खूप अ, जास्त आहे त्या परळी.
पुन्हा चेहरा ठरवला का?
नाही, मला कुणाची किती ताकद आहे ह्याचं दूध का दुधावर पाणी का पाणी आता कळेल, कारण जी ती परिस्थिती असती ज्यावेळेस जी झालं ते झालं. त्याच्यात विधानसभेच्या वेळेची काही जबाबदारी माझी पण आहे की जिथं माझी चूकच झाली असं मी समजेल. त्याच्यामुळं हा विषय आता डबल बोलायसारखा नाही, पण विधानसभेचा विषय ठीक आहे, पण दिवा विजताना मोठा होऊन विजतो. त्याच्यामुळं ही जी त्यांचा झालेला एवढा मोठा विजय तुम्हाला दिसतोय ते तुम्हाला आता कळेल की काय होणार आहे.
चेहरा आपला ठरलाय का नगराध्यक्ष पदाचा?
नाही, नगराध्यक्ष जे पक्ष आदेश देईल त्याच्याप्रमाणे नगराध्यक्षाचा चेहरा ठरेल. आता भरपूर जण आमचे पहिले पक्षातले सर्व कार्यकर्ते पण बसून बैठका घेत आहेत, सर्व नियोजन करतायत. ते सर्व सर्वांना विश्वासात घेऊन सर्व पक्षाची सर्व कार्यकर्ते सर्व फळी यांना सर्वांना विश्वासात घेऊन तो निर्णय घेतला जाईल. पक्षाला तशी आम्ही विनंती करू की या पाच दहा लोकांना आम्ही प्रवेश द्यायसाठी मागणी केलेली, त्याच्याप्रमाणे तुम्ही यांना प्रवेश आपला प्रवेश दिला आणि आता तिकीट देण्यासाठी आम्ही पक्षाला मागणी करू. ते पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या तो उमेदवार म्हणून येईल पुढं.
उमेदवारी अर्ज भरायला.
खरं तर आजपासून सुरुवात होतं.
नाही, आजपासून सुरुवात आहे, पण आणखी पक्षाचा तसा उमेदवार आज तरी ठरला नाही आत्ताच्या क्षणात तरी. आणि आज संध्याकाळी उद्या आम्ही परळीत जाऊन तिथं त्याचा सर्वांच्या सर्वांचा समवेत बसून चर्चा करून तो निर्णय घेऊ.
कोर
परळी नगर परिषद लढवताना आघाडी म्हणून अ, लढवणार आहात का की तुम्ही एकला चलो रे?
नाही, आम्ही महाविकास आघाडीचाच धर्म पाळणार. महाविकास आघाडीला एकत्र घेऊनच लढायचा प्रामाणिक प्रयत्न अख्ख्या जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून लिडिंग घेऊन मी करणार. चाहे जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की नगर परिषद असो, नगरपंचायत तर आता नाहीत आमच्याकडे, पण हे जी काय असेल त्या नगरपालिका असो, या सर्वांचा आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच विचार करणार. आता शेवट काय होईल ह्याचा विचार काळवेळ ठरविल, पण आम्ही महाविकास आघाडीचाच प्रयत्न करणार.
कोर कमिटीच्या बैठकीमध्ये काल आपण उपस्थित होता. कालच्या बैठकीतला एक प्रमुख विषय म्हणजे आगामी या नगर परिषद नगरपालिका निवडणुकांमध्ये कुठेतरी मूळ ओबीसी जे आहे त्या मंडळींना तिकीट दिलं गेलं पाहिजे आणि त्यानंतर जर तिथं उमेदवार मूळ ओबीसी नसेल तर मग आता कुणबी प्रमाणपत्र ज्यांना घेतलं त्याला संधी द्या असं पवार साहेबांनी म्हटलं.
नाही, हे बघा, आदरणीय पवार साहेबांच्या कधीही विचार केला तर सर्व धर्मांना, सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन काम करण्याचा त्यांचा उद्देश असतो. त्या अनुषंगानं त्यांनी सांगितलं की ओबीसीच्या छोट्या छोट्या घटकाला सुद्धा एकत्रित घेऊन आपण सर्वांनी निवडणूक लढली पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुम्ही लोकांना निर्णय घ्या असे आम्हाला आदेश दिले.